सर, गणेश नाईक यांच्या संदर्भात एक वृत्त बाहेर आलं आहे. तुम्ही त्यांना तात्काळ ठेवलेलं होतं, तुम्ही त्यांची भेट घेतली नाही, त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा आहे.
हे त्याच्यावर मी बोलतोच, परंतु आजचा जो प्राधान्यक्रम आहे त्याच्यावर मी पहिल्यांदा बोलतो. गणेश नाईक साहेबांच्या संदर्भातल्या गैरसमज गैरसमजाबाबत मी नक्की बोलतो, परंतु आताच मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेते या पोडियमवर येऊन गेले आणि भरपूर वेळ थांबून गेले, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यांची भूमिका मांडत असताना विरोधी पक्षाची भूमिका अनेक वेळा मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत आपणच संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलेली आहे. आज विधिमंडळामध्ये एकच चर्चा झाली, सगळ्या सभासदांनी एकच मागणी केली की काल जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आश्वासन दिलं होतं की सर्वपक्षीय बैठकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावर चर्चा केली जाईल, त्या बैठकीला विरोधकांनी त्याच्यावर बहिष्कार घातला. त्याच्यातली प्रामुख्याने एक गोष्ट मला सांगायची आहे, ज्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. मी काल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या चेंबरमध्ये असताना माननीय ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब थोरात साहेब एक कागद घेऊन आले आणि तो कागद त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिला आणि अनावधानानं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं बैठकीला जे नाव राहिलेलं होतं ते नाव त्याच्यामध्ये इन्क्लूड करावं अशा पद्धतीची सूचना वजा विनंती बाळासाहेब थोरातांनी तीन वाजता ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना केली आणि एका सेकंदाचा देखील विलंब न घालवता मुख्यमंत्री महोदयांनी अनावधानानं जे नाव राहिलेलं होतं माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं ते त्या बैठकीसाठी इन्क्लूड करण्याचे आदेश दिले. आता मला सांगा की तीन वाजता काँग्रेसचे नेते राहिलेल्या काँग्रेसच्या नेत्याचं नाव या बैठकीमध्ये इन्क्लूड करावं अशा पद्धतीची मागणी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये येतात. त्याच्यामध्ये मी बाळासाहेब थोरातांचा कुठेही अवमान करण्याची माझी इच्छा नाही, परंतु वस्तुस्थिती जनतेसमोर आली पाहिजे आणि त्याच्यानंतर कोणाचा तरी फोन येतो, कोणाचा तरी आदेश येतो आणि ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या बैठकीला जाऊ नका अशा पद्धतीचे आदेश झाल्यानंतर विरोधी पक्षाचे नेते त्या बैठकीला येत नाहीत, विरोधी पक्षाचे पक्षाचे प्रमुख देखील त्या बैठकीला येत नाहीत. याचा अर्थ असा आहे की फक्त मराठा आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावायची, मताचं राजकारण करायचं, हे कालच्या बैठकीनं सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. मला मनोजजी जरांगेंना देखील विनंती करायची आहे आणि लक्ष्मण हाकेंना देखील विनंती करायची आहे की तुमच्या लक्षात आलं असेल, समाजा समाजामध्ये तीड निर्माण करून समाजा समाजामध्ये भांडणं लावून विरोधकांना सत्ता मिळवण्यासाठी राजकारण करायचं आहे आणि ते सगळ्यांच्या समोर काल बैठकीला न आल्यामुळं सिद्ध झालेलं आहे.
व्हीसीद्वारे कोण लोक व्हीसीद्वारे काही बडे नेते या ठिकाणी बैठकीला जॉईन होत होते, नेमके कोण नेता होता तो?
दादांत खोटा आहे. पहिली गोष्ट, सगळ्यांशी चर्चा करून आपल्याला देखील माहिती आहे, परवाच्या पावसाचा फटका हा आपल्या सगळ्यांना बसलेला आहे. आमदार काही हजर नव्हते, काही रेल्वेमध्ये अडकलेले होते, म्हणून परवाची मीटिंग ही काल ठरवण्यात आली आणि हे सगळ्यांना माहिती आहे. जर मीटिंग माहिती नव्हती तर मग काँग्रेसच्या थोरात साहेबांनी पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं नाव इन्क्लूड करा ही सांगण्याची काही गरजच नाही. त्याच्यामुळं आज दोन्ही समाजासमोर जात असताना आपण गिल्टी नाही आहोत, आमचं काही चुकलेलं नाही हे सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न काही लोक करतायत. पण मला दोन्ही समाजाच्या नेत्यांना एक विनंती करायची आहे कार्यकर्ता म्हणून की लोक किती खोटं बोलतात आणि खोटं बोलून स्वतःचं राजकारण करण्याचा कसा प्रयत्न करतात, काल हे बैठकीत सिद्ध झालेलं आहे. काल जर ते बैठकीला आले असते आणि मराठा समाजा मराठा समाजामध्ये जो प्रश्नचिन्ह आहे की मराठा समाज हा ओबीसी मधनं घ्यायचा की नाही, त्या दोपैकी एक उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे होतं. आजही राज्याचा मंत्री म्हणून विरोधी पक्ष नेत्यांना माझी सूचना आहे आणि माझा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर उद्या ते फ्लोअरवर देतील का की मराठा समाजाला ओबीसी मधनं घ्यायचं आहे का, होय की नाही?
सर, सत्ताधारी पक्षातून सातत्याने आरोप केला जातोय व्हीसीद्वारे एक बडा नेता या बैठकीसाठी उपस्थित होता, तो नेता कोण होता? दुसरा नेमका कोणाचा फोन आणि मेसेज केलाय की ज्यामुळे विरोधकांनी आपला पवित्रा बदलला?
मला असं वाटतं की विरोधकांनी प्रामाणिकपणानं छातीवर हात ठेवून हे सांगणं गरजेचं आहे. आम्ही सांगण्याची काही गरज नाही. आम्ही जर ही नावं सांगितली तर परत आम्ही राजकारण करतोय अशातला भाग होईल. त्याच्यामुळे त्यांनी जर खरोखर मराठा आणि ओबीसी समाजासाठी ते काम करत असतील आणि मराठा आणि ओबीसी समाज ओबीसी समाजाचा जर कळवळा खरोखरच विरोधकांना असेल त्यांनी नावं जाहीर करावी. कारण काल दुपारपर्यंत ते बैठकीला येणार आहेत चार वाजेपर्यंत ही माहिती होती, परंतु दोन तासामध्ये घडामोड घडली की खरोखर बरं झालं. त्यांचे खायचे दात कसे आहेत आणि दाखवायचे दात कसे आहेत हे मराठा समाजाला देखील कळलं आणि ओबीसी बांधवांना आणि भगिनींना देखील कळलं.
सर, राज्य शासनाचे
आरक्षणाच्या मुद्द्यावर विजय वडेट्टीवार म्हणले, तुम्हाला आरक्षण जर देते देता येत नसेल तर पुढच्या खाली विजय वडेट्टीवार.
कोण असं म्हणाले? विजय वडेट्टीवार साहेबांना विरोधी पक्ष नेतेपदाचा आदर राखून मी एकच प्रश्न विचारतो की आरक्षण देत असताना ओबीसीना मराठा मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यावं की नाही द्यावं याचा खुलासा त्यांनी फ्लोअरवर करावा. इथं आल्यानंतर बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा साधे दोनच प्रश्न आमचे आहेत. आम्ही मराठा समाजासाठी काय केलं हे एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे, देवेंद्रजींनी दाखवून दिलेलं आहे. मराठा समाजाला पहिलं आरक्षण देण्याचा क्रांतिकारी निर्णय जर कोणी घेतला असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला, तो हायकोर्टामध्ये टिकला, तो सुप्रीम कोर्टामध्ये देखील काही काळ टिकला, पण सत्तांतर झाल्यानंतर काही लोकांच्या दुर्लक्षामुळे मराठा समाजाला वंचित राहावं लागलं. परंतु हे करत असताना ओबीसीच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका मांडली गेली. म्हणून मला विरोधी पक्ष नेत्यांना विचारायचं आहे की ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही याचा खुलासा उद्या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी करावा, म्हणजे आमच्या समोरचा आणि दोन्ही समाजासमोरचा संभ्रम दूर होईल.
पण सर,
सर,
की तुम्हीच कुठंतरी त्या बाबत साक्षर आहेत असं आताच विजय वडेट्टीवार बोलून गेलेले आहेत.
पाटलांनी असा
त्यांचं म्हणणं आहे की तुम्हीच, सरकारच ठोस नाही याबद्दल, नेमकं काय करायचं हे सरकारने ठरवलेलं नाही तोपर्यंत आम्ही काय करायचं?
मी काय म्हटलं मी काय म्हटलं मी काय म्हटलं सरकारनं ठरवण्यासाठीच कालची बैठक लावलेली होती, त्या बैठकीत हे पळाले. आम्ही काय ठरवू, आम्ही दोन्ही जाती जातीच्या लोकांच्या हिताचाच निर्णय घेणार आहोत आणि तसे आम्ही घेत आलेलो आहोत. परंतु ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हा सिंपल मराठीतला प्रश्न आहे. त्याचं उत्तर होय की नाही यांना वडेट्टीवार साहेबांनी द्यावं.
सामंत सर, गणेश नाईक तुमच्यावर नाराज आहे अशी माहिती सकाळपासूनच विधान भवनाच्या आवारात फिरताना पाहायला मिळते.
सर जरांगे पाटलांनी सर सर जरांगे पाटील
तुमच्यासोबत बैठक होती, पण तुम्ही त्या बैठकीला पोहोचला नाही अशी सगळ्या चर्चा त्या सुरू आहे.
मला असं वाटतं की चर्चेवर तुम्ही विश्वास ठेवू नका. काल आपल्याला देखील इथे यायला उशीर झाला, मला देखील, मी पनवेलवरनं जे यायला निघालेलो होतो मला साडेतीन पावणे चार तास विधिमंडळामध्ये यायला लागले. हे गणेश नाईक साहेबांना माहिती आहे. गणेश नाईक साहेब नक्की माझ्या ऑफिसमध्ये बसलेले होते, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. वरिष्ठ नेते म्हणून त्यांचा शंभर टक्के मला आदर आहे. परंतु आता गाडी आणि पाऊस, पावसात मी काही गाडी उडवू शकत नाही आणि पाऊस काही मी थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे मी इथं आल्यानंतर सभागृहामध्ये गेलो, ते स्वतः मला भेटले, त्यांच्याबरोबर माझी बैठक झाली. योगायोगानं माझ्या माझ्याकडे जो फोटो असेल तो देखील मी त्यांना देईन. परंतु ती जी बैठक आहे ती मुख्यमंत्री महोदयांसमवेत होणार आहे. परवाच्या दिवशी मी त्यांना विनंती केली की डिझास्टर असल्यामुळं डिझास्टर मॅनेजमेंटवर कंट्रोल ठेवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय कंट्रोल रूम मध्ये बसून होते. काल ते बैठक घेणार होते, काल त्यांच्या कामकाजामुळे त्यांना वेळ मिळाला नाही. परंतु मला असं वाटतं की मुख्यमंत्री आणि गणेश नाईक हे काही लांब राहत नाही, त्याच्यामुळे ही बैठक नक्की होईल. गणेश नाईक साहेबांचा कुठेही अपमान करण्याचा किंवा त्यांना बसवून ठेवण्याचा माझ्यासारखा तरी माझ्यासारख्याचा तरी उद्देश असणार नाही. मी प्रत्येक माझ्यापेक्षा ज्येष्ठ सहकार्याला मनापासून सहकार्य करतो, मनापासून त्यांचा आदर करतो. त्यांचा गैरसमज झाला असेल तर मला माहित नाही, परंतु मी साडेतीन तास उशिरा आल्यामुळं त्यांना ताटकळत बसावं लागलं असेल आणि तो काय माझा म्हणजे मी जाणीवपूर्वक केलेला विषय नव्हता, निसर्गामुळं मी पोहोचू शकलो नव्हतो. पण त्याच्यानंतर देखील गणेश नाईक साहेबांबरोबर माझी बैठक झालेली आहे. मला असं वाटतं की एखाद्या गोष्टीचा म्हणजे मला इथं आल्यानंतर कळलं की मराठा समाजाला आणि ओबीसी आरक्षण ओबीसी समाजाला आरक्षण देण्यापेक्षा मोठी बातमी गणेश नाईक साहेबांना मी भेटलो नाही ही चालू आहे, म्हणून मी तो खुलासा केला.
सर मनोज जरांगे
सर, राज्य शासनाच्या कल्याणकारी
तेजस ठाकरे संदर्भात एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
पाटलांचा असा विषय आहे.
तेजस ठाकरे हे अंबानीच्या लग्न सोहळ्यामध्ये डान्स करताना दिसले. पुढच्या रांगेमध्ये ऑरी सारखा एक वादग्रस्त व्यक्तीही होता. शेवटच्या रांगेमध्ये तेजस ठाकरे नसतात.
तर याबाबत बाकीचे जसं राजकीय उत्तर देतात तसं काही राजकीय उत्तर मी देणार नाही. प्रत्येकानं कोणाच्या मागे डान्स करावा, कोणाच्या पुढे डान्स करावा, कोणाच्या कुटुंबाच्या फंक्शनमध्ये जाऊन डान्स करावा, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांच्या वैयक्तिक प्रश्नावर राजकारण त्यांचे नेते सकाळी उठून जसं साडेनऊ वाजल्यापासून करतात तसं आम्ही काही करणार नाही. आणि शेवटी ते ज्यांच्या लग्नाला गेले होते ते देखील एक देशातली महनीय व्यक्ती होती, त्याच्यामुळे त्यांच्या लग्नामध्ये जाऊन त्यांनी का डान्स केला याचं उत्तर ते देऊ शकतात. मला त्याच्यावर राजकीय टिप्पणी नाही
सर
सर, मनोज
करायची.
मुख्य सर मुख्यमंत्री जनकल्याण कक्षात सर मुख्यमंत्री जनकल्याण कक्षात डॉक्टर ज्योती वाघमारे यांची जी वर्दी लावण्यात आली.
जरांगे पाटलांनी वेगळा उल्लेख केलेला आहे. मनोज मनोज जरांगे पाटलांनी
प्रचार आणि प्रसार समन्वयक त्यांना म्हणून बसवण्यात आले. राजकीय नेत्यांना असं शासकीय काम करता येतं का?
नाही नाही, तुम्ही ऑर्डर बघितली नाही. त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट असं चौकोनात दिलेलं आहे की सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्या काम करणार आहेत बिना मानधन. त्याच्यामुळे बिना मानधन एखाद्याला जर शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतील तर ती ऑर्डर काढलेली आहे.
सर्व प्रश्न असा आहे, हो.
सर, मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांचं असं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी होतं की ते म्हणाले की तुम्ही जास्त हुशारकी दाखवू नका, आम्ही तुम्हाला सव्वीस सीटांनी कमी केलं, येत्या विधानसभेला आम्ही तुम्ही दोनशे सीटांनी कमी करू, असे त्यांनी इशारा दिला. काय?
नाही, मला असं वाटतं की राजकारणामध्ये कोणाचा पराभव होणार आहे, कोण जिंकणार आहे हे प्रत्येक मतदारसंघातले मतदार ठरवत असतात. पण मनोजजींना देखील मी अनेक वेळा भेटलेलो आहे. मनोजजींना मला एक विनंती करायची आहे की कालच्या बैठकीला विरोधी पक्षाचे सगळे नेते मराठा आरक्षणावर बोलावं लागेल म्हणून जे आलेले नव्हते त्यांच्याबद्दलचा निर्णय देखील मनोजजींनी घेतला पाहिजे. कारण त्यांची भूमिका मनोजजींकडे गेल्यानंतर एक असते आणि लक्ष्मण हाके साहेबांकडे गेल्यानंतर एक असते. ही दुटप्पी भूमिका काल सरकारच्या बैठकीला न आल्यामुळं ही जनतेसमोर आलेली आहे. आणि म्हणून मला मनोजजींना विनंती करायची आहे की देवेंद्रजी देखील प्रामाणिकपणानं मराठा समाजासाठी काम करतायत, भुजबळ साहेब ओबीसी समाजासाठी काम करत असतील, मनोजजी स्वतः मराठा समाजासाठी का-, काम करतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या तरी गैरसमजामुळं कोणाबद्दलचं तरी वाईट मत मनोजजींनी करून घेऊ नये. काल ज्यांनी हे उपद्व्याप केलेले आहेत, काल जे बैठकीला उपस्थित राहिले नाही आणि मराठा समाज हा ओबीसी मध्ये येणार आहे की नाही, तो पाहिजे की नाही हे ज्यांनी सांगितलं नाही त्यांना मनोजजींनी ओळखायला शिकलं पाहिजे, हीच माझी त्यांना विनंती.
सर, मराठा आरक्षणासाठी तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फोन करणार.
विरोधक म्हणत आहे की सरकारकडे बहुमत आहे, मग अशात सरकारने एकूण या संदर्भात निर्णय घ्यावा. काय नेमकं सरकार यापुढची भूमिका असणार आहे?
नाही, सरकार दोन्ही समाजाच्या हिताचाच निर्णय घेईल, दोन्ही समाजावर अन्याय होणार नाही हीच भूमिका सरकारची आहे. परत पुन्हा एकदा चौथ्यांदा सांगतो, सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये ही जशी सरकारची भूमिका असते तशी विरोधकांची देखील असली पाहिजे. एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला आणणं आरक्षणामध्ये योग्य आहे की अयोग्य आहे, याचं उत्तर पुन्हा एकदा पोडियमवर येऊन त्यांनी द्यावं.
मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा, मंत्रिमंडळ चर्चा सातत्याने होते.
सर सर. सर
मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार कधी करायचा असतो याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेत असतात आणि तो निर्णय मुख्यमंत्री महोदय योग्य वेळी घेतात.
सर तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवर संपर्क करणारे एकनाथ शिंदे अशी दिसत आहे. गॅजेटसाठी मराठा आरक्षणाच्या संदर्भात.
नाही, मी मगाशी हेच सांगितलं की सरकार काम करत असताना मराठा समाजावर आणि ओबीसी समाजावर अन्याय होणे हीच भूमिका घेऊन पुढे चाललेली आहे. विरोधकांनी जे काही राजकीय राजकारण करण्याचा प्रयत्न केला, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि जे काही यश आलंय ते आपणच सगळ्यांचे तारणहार आहोत, मराठा समाजाचे आणि ओबीसी समाजाचे, अशा भूमिकेमध्ये ते वावरतायत. त्यांनी पुन्हा एकदा पाचव्यांदा सांगतो, या प्रश्नाचं उत्तर द्यावं की मराठा समाजाला ओबीसी समाजातनं आरक्षण द्यावं की नाही, या संदर्भातली भूमिका त्यांनी स्पष्ट करावी.
एक शेवटचा प्रश्न, मुंबईच्या रस्त्यासंदर्भामध्ये आज प्रश्न उपस्थित झाला होता. दोन्ही बाजूने प्रचंड गदारोळ झाला. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला सांगण्यात होतं. तुम्ही जे उत्तर दिले सविस्तर.
नाही, विरोधकांनी त्या कॉन्क्रिटीकरणाचं काम का सुरू केलं हा एक प्रश्न उपस्थित केला होता. त्याला मी उत्तर दिलं की पूर्वी जे काही कामं होत होती दरवर्षी त्याची टेंडर निघत होती. आता कॉन्क्रिटीकरणचं काम झाल्यानंतर किमान दहा ते बारा पंधरा वर्ष हे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असेच राहतील आणि मुंबईकरांची खड्ड्यापासून मुक्तता होईल.